न्यूज टाइममध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. देहूरोड विकासनगर दांगट वस्ती भागात आज दुपारच्या सुमारास गणेशोत्सव तसेच नवरात्रोत्सवासाठी लागणाऱ्या मांडवाच्या फायबर सामानाला आग लागल्याची दुर्दैवी घटना आज घडलेली आहे. या घटनेत लाखो रुपयाचे सामान जळून राख झालेले आहे. दुपारच्या वेळेस काही स्थानिकांनी ही घटना बघून पिंपरी चिंचवड अग्निशमन विभागाच्या जवानांना आग लागल्याची घटना कळविली. त्यानंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे तीन अग्निशमन बंब तसेच देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्डाचा एक अग्निशमन बंब यांच्या अथक प्रयत्नानंतर जवळपास दोन तासाने ही लागलेली भीषण आग आटोक्यात आलेली आहे. आग नेमकी कशामुळे लागली याचा तपास देहूरोड पोलीस करत आहेत. या घटनेची माहिती वेळीच मिळाल्याने आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवता आले. या घटनेत कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. आग लागल्याची घटना वाऱ्यासारखी पसरताच या ठिकाणी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती, परंतु पोलिसांनी या सर्व बघ्यांना वेळीच बाजूला केल्याने आग अधिक लवकर आटोक्यात आली. या संपूर्ण आगीच्या संदर्भात प्रशासनाने आपल्याला माहिती दिलेली आहे, पाहूयात. आगी संदर्भात अग्निशमन विभागाच्या अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे.
साधारणतः तीन वाजून एकोणपन्नास मिनिटांनी दुपारी अ, सचिन चव्हाण या व्यक्तीने कॉल केला की असे किवळ्याच्या ठिकाणी विकासनगरला अ, फायबरच्या मटेरियलला आग लागलेली आहे आणि त्या दृष्टीने आम्ही आमचे प्रथमतः तीन व्हेकल सोडले. मेन फायर स्टेशनचे एक व्हेकल सोडले, तळवड्याचे एक आणि त्याच्यानंतर परत मेनचे एक आणि इकडची अ, प्रायमा, असे दोन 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 प्रायमा आणि दोन अ, फायर इंजिन सोडलेले. इथे इथे आल्यानंतर पाहिल्यानंतर फायबरचे जे डेकोरेशनसाठी मटेरियल यूज करतात त्या मटेरियलला आग लागल्याचे दिसून आले. त्याच्यानंतर दोन गाड्या, टोटली चार गाड्या लागल्या. पाण्याचा जास्त वापर झाला फायबर असल्यामुळे. चार गाड्यांच्या साहाय्याने आग विझवण्याचं आता कुलिंगचं काम चालू आहे.
नगरमधील दांगट वस्ती या ठिकाणी मोकळ्या जागेमध्ये डेकोरेशनचं सामान ठेवलेलं होतं आणि अनेक नागरिकांचे कॉल आले, या ठिकाणी आग लागली. पाहायला आलो तर आम्ही आग लागलेली होती. महानगरपालिकेच्या अग्निशामक हेड ऑफिसला कॉल केला आणि सगळी माहिती दिली. त्यांची गाडी पाचारण केली, परंतु गाड्या येईपर्यंत या ठिकाणी सगळं जळून गेलेलं होतं. अनेक दिवसापासून महानगरपालिकेकडे आम्ही मागणी करतोय, परंतु आयुक्तांनी याची दखल घेत नाही आणि त्याच्यामुळे या भागातील नागरिकांची जी आगीच्या घटना घडतात त्याच ठिकाणी सगळं जळून खाक होत असतं.
नेमकं कशाचं सामान आहे आणि नुकसान किती आहे?
जे आपले गणेश मंडळ असतात, दुर्गादेवी मंडळ असतात आणि या मंडळांचे डेकोरेशन असतात, त्या डेकोरेशनचं हे सगळं सामान होतं.
नुकसान किती झालं?
कमीत कमी एक एक वीस पंचवीस लाखाचा अंदाज आहे आमच्या माहितीप्रमाणे तेवढं नुकसान झालं असेल.